महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय भरत शेठजी गोगावले साहेब, त्याचप्रमाणे विचारमंचावर सर्व मान्यवर ज्येष्ठ शिवसैनिक, महिला बंधू भगिनीनो, अतिशय विराट अशी सभा या ठिकाणी आपण पितलवाडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थाने शिवसेनेचा जे कार्यकर्ते आता मुंबईहून आलेले आहेत त्यांनी आपली शिवसेनेबद्दल जी सर्व कहाणी आहे ती आपल्या सर्वांना सांगितलेली आहे. परत परत ते तेच रिपीट करण्यात काहीच अर्थ नाही. खऱ्या अर्थाने मी सांगेन की गेली तीस वर्ष शिवसेनेचा कार्यकर्ता आणि पंचवीस वर्ष वेगवेगळ्या पंचवीस वर्ष सरपंच पदावर खऱ्या अर्थाने मी प्रामुख्याने सांगेन की मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना बदलणार म्हणून लोकसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करण्यात आला. मी सांगेन या ठिकाणी बसलेले सर्व बारा बलुतेदार बहुजन समाज यांच्या विचारामध्ये संभ्रम निर्माण करण्यात आला. पण मी एक सांगेन बांधवांनो, इथे बसलेले सर्व मंडळी मला ओळखत असतील. आपल्या रायगड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय प्रभाकरजी मोरे साहेब यांनी मला व्यावसायिक क्षेत्रामध्ये आणल्यानंतर गेली तीस वर्ष या शिवसेनेमध्ये आणि आता आदरणीय शिवसेना म्हणजे धनुष्यबाणाच्याच मागे आम्ही आहोत. आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीला लोक बोलतात, काँग्रेसमध्ये बोलतात की शिवसेना ही जातीयवादी पक्ष आहे, परंतु आमदार साहेबांचं आणि माझं नातं जे इतकं जवळचं आहे की आम्ही एकामेकाच्या घरातले असणारे आमचं जे नातं गोतं आम्ही आतापर्यंत आम्ही सांभाळलेलं आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थाने चंद्रकांतजी कलमे साहेब आहेत, यांनी कापडे या ठिकाणी ओपन असणारी सरपंच पदाची जबाबदारी आमच्या खांद्यावर दिली. बा मागासवर्गीयाला ओपन पद कधीच मिळ दिलं जात नाही, परंतु ओपन सरपंच पद मला दिलं. त्याच्यानंतर माझी मिसेस दोन वेळा सरपंच झाली. ही खऱ्या अर्थाने जी शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने जे आपल्याला न्याय मिळणं देण्यात आलेला आहे तो खरा या शिवसेनेच्या माध्यमातूनच मिळेल. मी काँग्रेसमध्ये अनेक आमचे नेते बघतोय, परंतु सरपंच हा पदापर्यंत कधीच कुठल्या कार्यकर्त्याला पोहोचवण्यात आलेलं नाही. म्हणून अतिशय भरतशेठ गोगावले साहेबांनी ह्या बौद्धवाड्या शेहेचाळीस आहेत, कुठल्याच वाडीमध्ये वाडी वस्तीमध्ये असा बौद्धवाडीचा एकही काम असं केलं नाही, असं झालेलं नाही. म्हणून खऱ्या अर्थाने या शेहेचाळीस वाड्या भरतशेठ गोगावले साहेबांच्या अतिशय पाठीमागे ठाम आहेत असं मी आपल्याला ठामपणे आदरणीय कलंबे साहेबांना सांगतो. आणि महाडमध्ये जे काय मी माझे जवळचेच नाही लक्ष्मणजी मोरे साहेब यांना मी सांगितलेलं आहे, महाडमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये का उलथापालथ झालेली आहे, त्यांच्याकडं आमदार साहेब कलंबे साहेब लक्ष देतीलच. आणि हा पोलादपूर तालुका संपूर्ण शेठना बहुमताने कलंबे साहेबांनी सांगितलेलं आहे दहा हजाराच्या वरती लीडने आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.